मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, आजचा विषयही खूप महत्त्वाचा आहे. रोजच्याप्रमाणे आजचा विषयही खूप महत्त्वाचा आहे. सर्व महिलांनी संक्रांतीला आवर्जून कोणते असे 13 नियम पाळायचे आहे, हे खूप महत्त्वाचे नियम आहेत. मित्रांनो, मैत्रिणींनो, कोणत्या गोष्टी कराव्या, कोणत्या करू नये किंवा चुकूनही कोणालाच अशा काही गोष्टी आपण कळत नकळत दान करतो, त्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात, तर याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पाहिल्यानंतरच तुम्हाला सगळी माहिती समजेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये जय लक्ष्मी माता, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मित्रांनो, मकर संक्रांत ही 14 जानेवारी 2025 रोजी मंगळवारी आली आहे. इंग्रजी नव्या वर्षाची सुरुवात झाली की त्यामध्ये पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आणि हा सण आपल्या मराठी पौष महिन्यात येतो. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत असे म्हणण्यात येते. संक्रांत म्हणजे सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत गमन. तर मैत्रिणींनो, संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणत्या अशा गोष्टी आपल्याला आवर्जून पाळायच्या आहेत, तर ती पहिली गोष्ट अशी आहे की मकर संक्रांतीच्या सकाळी ब्राह्म मुहूर्ताला म्हणजे 3 ते 5 या दरम्यान स्नान करणे शुभ मानले जाते. कारण 3 ते 5 ही वेळ देवांच्या आगमनाची असते. देव आपल्या धर्तीवर आशीर्वाद देण्यासाठी येतात आणि त्यासाठी आपण लवकर उठून सडा रांगोळी करून आंघोळ करून देवाचे नामस्मरण केल्याने, देवाची पूजा केल्याने आपल्याला देवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि कोणतीही तुमची इच्छा असेल तर त्यावेळी जर तुम्ही मागितली तर ती पूर्ण होईलच, हे मी खात्रीने सांगते. त्यामुळे 3 ते 5 या दरम्यान आपण स्नान करून सडा रांगोळी करून देवाची पूजा करायची. आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकून किंवा पंचगव्य अंगाला लावून स्नान करावे. त्यानंतर एका तांब्याच्या किंवा पितळेच्या तांब्यात पाणी घेऊन त्यात थोडे 4-5 दाणे तिळाचे, थोडे तांदूळ, कुंकू व एक फूल टाकून सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना सूर्यदेवांचा मंत्र म्हणायचा आहे तो ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात. मी पुन्हा एकदा हा मंत्र म्हणून दाखवते मैत्रिणींनो की ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात. हा सूर्य गायत्री मंत्राचा 11 वेळा आपण जप करून सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. ज्यांना हा मंत्र येत नाही त्यांनी नुसते ओम सूर्य देवाय नमः असे 11 वेळा म्हटले तरीही चालेल. तर दुसरा नियम असा आहे की दरवर्षी संक्रांतीला कोणताही एक रंग वर्ज्य मानला जातो. ज्या रंगाची साडी संक्रांतीने परिधान केली असेल तो रंग संक्रांती दिवशी परिधान करू नये अशी मान्यता आहे. यंदा संक्रांत देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, म्हणून 2025 मकर संक्रांती दिवशी महिलांनी व पुरुषांनी पिवळ्या रंगाची साडी व कपडे घालू नये. पुरुषांनी कपडे घालू नये, स्त्रियांनी पिवळ्या रंगाची साडी नेसू नये. पिवळ्या रंगाची साडी सोडून महिलांनी इतर कोणत्याही रंगाची साडी परिधान केली तरी चालेल. आणि सगळ्यात महत्त्वाचे, इतर धार्मिक विधी पूजेसाठी शास्त्रात असे मानले जाते की काळा रंग वर्ज्य मानला जातो इतर धार्मिक विधीसाठी, पूजेसाठी, पण मकर संक्रांतीला काळा रंग हा शुभ मानला गेला आहे. त्यामुळे संक्रांती दिवशी काळ्या रंगाची साडी देखील तुम्ही परिधान करू शकता. तसेच तिसरा नियम असा आहे मैत्रिणींनो की तसेच मकर संक्रांती दिवशी पांढऱ्या, काळ्या, पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालू नये. या बांगड्या वर्ज्य मानल्या गेल्या आहेत. या व्यतिरिक्त इतर कोणत्याही रंगाच्या बांगड्या तुम्ही परिधान करू शकता. सगळ्यात लाल किंवा हिरव्या बांगड्या घालणे हे शुभ आहे. नवीन बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. तसेच त्या बांगड्यामध्ये लाखेच्या बांगड्या घालाव्या. मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांना खूप महत्त्व आहे, त्यामुळे लाखेच्या बांगड्या नक्की भरा. त्या बांगड्या सौभाग्यासाठी शुभ मानल्या गेल्या आहेत. तर चौथा नियम असा आहे मैत्रिणींनो की मकर संक्रांती दिवशी मांसाहार, ड्रिंक करणे म्हणजे मद्यपान त्यांचे सेवन करू नये, नाहीतर याचा विपरीत परिणाम संपूर्ण कुटुंबाला भोगावा लागतो. घरात जर एखादी व्यक्ती मद्यपान करत असेल तर त्या व्यक्तीला तुम्ही सांगा त्या दिवशी किंवा संपूर्ण महिन्यातच तुम्ही मद्यपान, मांसाहार करणे टाळले पाहिजे. संपूर्ण ज्या व्यक्तींना नॉनव्हेज खायची सवय आहे निदान त्या दिवशी तरी तुम्हाला मद्यपान, नॉनव्हेज खाऊ देऊ नका. हे खूप चुकीचं आहे, कारण संपूर्ण कुटुंबाला त्याचा त्रास भोगावा लागतो. संक्रांती दिवशी आपण पुरणपोळी करतो. पुरणपोळीचा नैवेद्य देवाला दाखवतो आणि पुरणपोळीचा नैवेद्य देवाला 12च्या आत दाखवावा व नंतर आपण वौसून आल्यानंतर तो नैवेद्य म्हणून खावा. तर पाचवा उपाय असा आहे की या दिवशी कोणाचाही अपमान करू नये. भांडण, तंटे, वादविवाद अशी गोष्टी टाळा. आपल्या घरात आनंदाचे वातावरण झाले पाहिजे. संक्रांत देवी आई दुर्गेचे रूप आहे. अशा वेळी आई दुर्गेचे, लक्ष्मीचे घरात आगमन होत असे, पण घरात अशा चुकीच्या गोष्टी घडत असतील तर आलेली लक्ष्मी परत जाते. त्यामुळे घरात हळूहळू गरिबी निर्माण होते. सततचे आजारपण, अपयश, आर्थिक टंचाई अशा गोष्टी होऊ लागतात. त्यामुळे मैत्रिणींनो, आपले घर आनंदात राहील याची काळजी घ्या. मकर संक्रांतीला म्हटले जाते की तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. या महिन्यात सगळ्यांशी प्रेमाने वागा. सहावा नियम असा आहे की मैत्रिणींनो की या दिवशी घराबाहेर आलेला भिक्षुक, वासुदेव यांना काहीतरी तुम्ही दान करा. तसेच अचानक एखादी स्त्री आपल्या घरात आली किंवा आपल्या घराच्या मेन दरवाजाजवळ आली तर तिला आपण तसेच पाठवू नका. तिची ओटी भरा, तिला काहीतरी खायला द्या किंवा काहीच जमले नाही तर लहान मुले आली असतील, अचानक एखादी स्त्री आली, काहीच जमले नाही तर हातावर गुळाचा खडा तरी द्या. कारण ही देव कोणत्या रूपात येईल हे सांगता येत नाही काहीच. तर त्यानंतर सातवा उपाय असा आहे की या दिवशी आंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करा, म्हणजे अर्घ द्या. यामुळे आपले आरोग्य सुदृढ चांगले राहील. आठवा नियम असा आहे की मैत्रिणींनो, संक्रांती दिवशी संपूर्ण पौष महिन्यात काळे तीळ, गूळ आणि सौभाग्याचे अलंकार दान केल्याने स्त्रियाचे सौभाग्य बळकट राहते व अचानक येणारे संकट, अडचणी दूर होतात.
नववा नियम असा आहे मैत्रिणी की मकर संक्रांती दिवशी गाईच्या तुपात पांढरे तीळ मिसळून लक्ष्मी गायत्री मंत्राचे किंवा श्रीसुक्ताचे पठण करत हवन केल्यास आई लक्ष्मी घरात वास करते व हवनामध्ये तिळाची आहुती दिल्यामुळे तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारे हे तीळ असते, त्यामुळे आपल्या घरात सुख शांती समृद्धी नांदते. दहावा नियम असा आहे मैत्रिणींनो की मकर संक्रांती दिवशी वृक्ष तोडणे, तुळस तोडणे, कठोर बोलणे, कोणाचाही अपमान करणे हे अशुभ मानले जाते. ह्या गोष्टीची काळजी घ्या, नाहीतर आपण कितीही पुण्य कमवा पण अशा काही गोष्टी आपण आपल्या हातून जर घडत असेल ना, त्या पुण्याचं रूपांतर पापात होते, या गोष्टीची काळजी घ्या. 11वा नियम असा आहे की मकर संक्रांती दिवशी गरीब गरजू लोकांना अन्न, तिळगुळ, तिळाचे लाडू, कपडे, धान्य, स्वेटर, चादर अशी उबदार कपडे दान करावी. ज्यांना जमेल त्यांनी करावे. पान नाही पानाचा देठ तरी करावा. त्यामुळे व्यक्ती कळत नकळत झालेल्या पापातून मुक्त होतो. व्यक्तीच्या वाट्याला अधिक पुण्य येते. गरिबांच्या आशीर्वादात खूप ताकद असते, याचा अनुभव तुम्ही नक्की घ्या. आपल्या जीवनात काहीही कमी पडत नाही त्यांच्या आशीर्वादामुळे, ही गोष्ट लक्षात ठेवा. 12वा नियम असा आहे की मैत्रिणींनो, संक्रांतीला वाण म्हणून तुम्ही सौभाग्याचा अलंकार यामध्ये बऱ्याच गोष्टी येतात. यामधील एखादी वस्तू तुमच्या बजेटनुसार तुम्ही वाण म्हणून देऊ शकता किंवा देवांची पुस्तके तुम्ही देऊ शकता. छोटे छोटे विष्णू सहस्रनाम वगैरे, विष्णू सहस्रनाम, श्री दत्त बावन्नी अशी छोटी पुस्तके भेटतात, तीसुद्धा तुम्ही संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकतात. यामुळे सुद्धा आपण पुण्याचा भागीदारी होऊ शकतो आणि सौभाग्यांचा अलंकार वाण म्हणून देणे व त्यामुळे आपले सौभाग्य अधिक बळकट बनते, या गोष्टीची काळजी घ्या. पती पत्नीत प्रेम वाढते. फक्त चाकूसारख्या धारदार गोष्टी तुम्ही देऊ नका, याची काळजी घ्या. 13वा नियम सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे की संक्रांतीच्या सुगड पूजनात हळदी कुंकवात हळद लावावी का? सौभाग्यवतीच्या दृष्टीने हळदी कुंकवाला उच्च स्थान आहे. महालक्ष्मीलाही हळदी कुंकू खूप प्रिय आहे, कारण आता पिवळा रंग पिवळं धारण करून आलेली जी संक्रांती देवी आहे, तर त्यामुळे आपण बऱ्याच जणांच्या बरेच अनेक प्रश्न निर्माण होतात मनात. त्यामुळे हळदी कुंकू संक्रांतीला आपण लावावे का? तर महालक्ष्मीला हळदी कुंकू हे खूप प्रिय आहे. हळदी कुंकवाला हिंदू धर्मशास्त्रात खूप महत्त्व आहे, परंतु यावर्षी संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केल्यामुळे बराच गोंधळ निर्माण झाला आहे. पण संक्रांत हा सण मुळात सौभाग्याचा आहे की हळदी कुंकू हे संक्रांतीत मेन खूप महत्त्वाचे आहे आणि हळदच नाही लावली तर कसे चालेल? पिवळी साडी नेसायची नाही, बाकी सर्व आपण परिधान करू शकतो. त्यात प्रथम येते हळदी कुंकू. हे तर सौभाग्याचे लेणं आहे, अलंकार आहे. हळदी कुंकू संपूर्ण महिनाभर स्त्रियांनी आपल्या कपाळावर लावलेच पाहिजे. पौष महिना, संक्रांतीचा संपूर्ण महिना आपल्या कपाळावर हळदी कुंकू पाहिजे. तसेच सोनेही तुम्ही परिधान करू शकता, काही हरकत नाही, कारण सौभाग्याचा दागिना अलंकार आहे.
गजरा लावू शकता. पिवळी पुरणपोळीच आपण संक्रांती दिवशी करतो तर पदार्थही चालतात, त्यामुळे कोणताही गोंधळ मनात करू नका. हळदी कुंकू, सोन्याचे अलंकार, नथ, गजरा, अनेक पदार्थ पिवळे, सगळ्या गोष्टी संक्रांती दिवशी परिधान पदार्थ करू शकता, पदार्थ पिवळे खाऊ शकता, काही हरकत नाही. फक्त पिवळ्या कलरची साडी आपल्याला त्या दिवशी नेसायची नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर एवढे बोलण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. कमेंट्समध्ये जय लक्ष्मी माता, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि काही प्रश्न असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.